आज आहे माझ्या मोठ्या भावाचा घाणा भरण्याचा कार्यक्रम. त्या घाणा भरण्याच्या कार्यक्रमासाठी लागणारं साहित्य आणण्यासाठी मम्मीने मला आणि माझ्या लहान भावाला पाठवलं आहे. तर आम्ही पानं, फुलं, सुपारी घेतली. हे बघा, आम्ही घरी येण्या अगोदरच मम्मीने जातं डेकोरेशन करून ठेवलं.
नवऱ्या बाळाच्या अंगी व उठ श्रीराम जय राम राम.
आणि हा नवरदेव, हा म्हणजे माझा मोठा भाऊ, ह्याचं लग्न आहे परवा दिवशी. इथे दारासमोर छान असा मंडप सजवलेला आहे. आता आहे मेहंदीचा कार्यक्रम. त्यासाठी आम्ही मेहंदीचं ताट डेकोरेशन करणार आहे. एवढं पण खास असं डेकोरेशन काही करणार नाही आहे आम्ही, एकदम साधं सिंपल डेकोरेशन करणार आहे. आणि त्यासाठी मला माझी छोटी बहीण हेल्प करते.
अरे, इतने सारे लाइक और मैंने तो ना कोई पोस्ट किया ना मेकअप, क्योंकि आप तो बिना मेकअप ही
पाण्याच्याकडे रांगोळी काढायची.
मुश्किल, इसलिए
हाय हाय, बस दोन कलर असले तरी बस झालं. ए, मला पण घे व्हिडिओ मध्ये.
फायनली सगळं डेकोरेशन झाल्यानंतर आम्ही थोडे फोटो आणि व्हिडिओ क्लिक केले. तर आम्ही आता मेहंदीला सुरुवात करतो आहे आणि उद्या भैयाचा वर्तावा आहे, तर त्याचाही मी ब्लॉग उद्या यूट्यूबवरती अपलोड करेन, तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. आणि हा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. मला कमेंटमध्ये हेही कळवा की मला ब्लॉग बनवायला जमतो आहे का.